नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ब्लाऊजची फिटिंग कशी करायची, ब्लाऊजचे स्लीव्ज कसे जोडायचे आणि जी ब्लाऊजमध्ये मागचा भाग किंवा पुढचा भाग कमी किंवा जास्त होतो ते कसं बरोबर करायचं हे शिकणार आहोत. तुम्ही जर या पद्धतीने फिटिंग केला तर तुमचे गिराईक नक्कीच वाढणार आहेत. ब्लाऊज शिवताना तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या अडचणी दूर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही मैत्रिणी एकदा ही फुल व्हिडिओ तुम्ही बघा, ह्याच्यामध्ये सगळ्या छोट्या मोठ्या टिप्स मी सांगितलेल्या आहे. बघा मित्रांनो, हिच्या आधी मी कटिंगचा आणि कटोरी कसं जोडायचं हिचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता हिची फिटिंग कशी करायचं हे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी मी सगळे पार्ट जोडून घेतलेले आहेत. बघा कुठेच काय ठेवलं नाही, फक्त शोल्डर, स्लीव्ज आणि फिटिंग हे तीन गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला. आता हिचे आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा शोल्डरला आपण अर्धा इंचाचाच माया ठेवलेला होतं, तर अर्धा इंचावरतीच आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. तर आधी गळ्याला गळा एकदम परफेक्ट असं जोडायचं आणि त्याच्यावरून आपल्याला सिलाई मारून घ्यायची. अर्ध्या इंचावरतीच मी सिलाई मारून घेतली आहे. हिच्यावरती आपल्याला दोन सिलाई मारून घ्यायचे आहेत. आता जी अर्धा इंच आपला शोल्डर शिवलेला आपलं जी माया आहे तिला मागच्या साईडने असं फोल्ड करायचं आणि त्यावरून एक छोटीशी टिप मारून घ्यायची, जेणेकरून की ती मागच्या साईडला बसावं यामुळे. आणि जर तुम्ही अशी सिलाई नाही मारलं तर जेव्हा ब्लाऊज घालतात तेव्हा ते गळ्याच्या साईडला बाहेर निघतात, त्यामुळे अशी एक छोटीशी टिप तुम्ही मारून घ्यायचं. बघा आता दोन्ही साईडचे सुद्धा मी शोल्डर जॉईंट करून घेतलेला आहे आणि अशी टिपसुद्धा मारून घेतलेली आहे, जेणेकरून आपला मायासुद्धा बाहेर येणार नाही आणि ती ब्लाऊजमध्ये कुठूनच दिसणार नाही. तर आता आपल्याला स्लीव्ज जोडायचे आहेत. बघा बाही जोडताना सगळ्यात आधी आपल्याला बाही सव्वाशी ठेवायचं आणि जी समोरचा भाग आहे ते कोणता येतो ते बघायचं आणि समोरच्या भागला तुम्ही आधी कट न करता जेव्हा तुम्ही स्लीव्ह जोडता त्याच वेळेस असा डीप कट करायचं. जर तुम्ही कटिंग करताना केलं तर ते तुम्हाला कळणार नाही की कोणत्या साईडला समोरचा भाग आहे आणि कोणता मागचा भाग आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्लीव्ह जोडता त्याच वेळेस करायचं. मधोमधी बघा मी इथं टिक केलेलं आहे, स्लीव्जमध्ये मी मार्किंग केलेलं आहे अगदी बरोबर त्याच्या मध्यामध्ये शोल्डर आणि स्लीव्जचं जे मध्य काढलेलं आहे तिथे बरोबर यावं. बघा मी तसंच केलेलं आहे. आधी माप तसं घालून घेतलं, कमी जास्त होत असेल तर त्या मी तिकडच्या साईडला ठेवलेलं आहे, जिथं आपलं माया आहे फिटिंग करायचं आहे त्या साईडला सोडून घेतलेलं आहे. बघू शकता आता कुठेच कमी जास्त नाही. स्लीव्जचा सुद्धा मध्यभाग आणि शोल्डरवरती एकदम परफेक्ट बसवलं आणि सिलाई मारून घेतलेली आहे. तर आता ह्याच्यावरती आपल्याला डबल सिलाई मारून घ्यायची आहे आणि सिलाई मारताना सुद्धा पहिल्या सिलाईवरतीच दुसरी सिलाई यावं. तुम्हाला आता जवळून हिची मी फिनिशिंग दाखवते. बघा कुठेच गुढीसुद्धा आलेली नाही आणि एकदम हिचं जे मोंढा आहे व्यवस्थित बसलेला आहे. आता हे कुठेच कमी जास्त सुद्धा पडणार नाही. आता दुसरी साईडचे सुद्धा मी ह्याच पद्धतीने जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला स्लीव्जची एकदा माप बघायचं आहे. बघा मी जास्त होऊ नये यासाठी एकदा चेक करून घ्यायचं. कटिंग करताना तर आपण बरोबर केलेलं असतं तरी पण शिवताना कुठे ना कुठे कमी जास्त होऊ शकतं, यामुळे चेक करायचं. तर मी चेक केलेलं आहे, कुठेच कमी जास्त झालेलं नाही. आता आपल्याला फिटिंग करायचे. बघा फिटिंग करताना कमी जास्त खूप जणांचं होतं, तर ते कसं कमी करायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा आधी मी ही बरोबर लावून घेतलं, ह्या ह्याच्यामध्ये माझं कुठेच कमी जास्त झालेलं नाही ह्या स्लीव्हचं. तर आधी आपल्याला बघा मार्किंग टाकताना स्लीव्ज घ्यायचं, जे आपलं स्लीव्हचं आहे तिथून 2 इंच आपण माया ठेवलं होतं तर 2 इंचवरती मी टिक करून घेतलेलं आहे. आणि जे कमरेचा भाग आहे ते सुद्धा असं मोजायचं. जर तुम्ही काजाचं घेतलेलं आहे तर काजाचाच भाग धरून मोजायचं. जर तुम्ही गुंडीचा भाग घेतलं तर ब्लाऊजचं सुद्धा गुंडीचंच माप घालायचं आणि बघायचं. बघा आता साईडने मी अर्धा इंचाचं माया ठेवून सिलाई मारून घेतलेलं आहे. आता जे एक्स्ट्राचं कपडा आहे तिला आपल्याला कट करून काढायचं आहे. इथे मी एक्स्ट्राचा कपडासुद्धा कट करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडचं पण त्याच पद्धतीने आपल्याला शिवायचं आहे. बघा ह्या ह्याच्यामध्ये बघा ह्या जोडताना जी पुढचा भाग आहे ती छोटा आहे आणि जी मागचा भाग आहे ती मोठा झालेला आहे. तर तिला सुद्धा कसं कमी करायचं तर ती आता तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा इथे मी सिलाई मारून घेतली होती, मला वाटलं की बरोबर येईल पण बरोबर नाही. इथं बघा अर्धा इंच ही जास्त होत आहे. तर आता आपल्याला हे बाहेर काढून घ्यायचं आहे, हिला आपल्याला उलटं करायचं आहे. तर तुम्हाला आता जेवढा तुमचं जास्त होतो तिथे आपल्याला तेवढं सिलाई मारून घ्यायचं आहे. जर 1 इंचाच्या वर गेलं तर तुम्ही पूर्ण जी स्लीव्ज आहे तुमची स्लीव्ज उकलून तिची डबल कटिंग करायचं आहे. इथे फक्त अर्धा इंच झालेला आहे तर इथून मी पाव इंचावरती सिलाई मारून घेणार आहे. बघू शकता बघा जी पहिल्याची सिलाई तिच्या खालून मी पाव इंच धरलेला आहे आणि तिथून मी सिलाई मारून घेतलेली आहे. ही क्रॉसमध्ये सिलाई मारायची आहे, जिथंपर्यंत आपलं फिटिंग येणार आहे तिथपर्यंत तरी कमीत कमी सिलाई मारून घ्यायची आहे, कमी पडणार नाही. अर्धा इंचाची आपली सिलाई झालेली आहे. मी पाव इंचावरती मारले तर स्लीवचा आणि जे पाठीमागचा भाग आहे तिचा पाव पाव इंच धरलं तर अर्धा इंच होऊन जातो. तर आता आपल्याला अर्धा इंच माया ठेवायचं आणि जी साईडनं सिलाई मारून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता इथे कुठेच कमी जास्त झाले नाही, एकदम फेस टू फेस आलेला आहे. तर इथे बघा तुम्हाला दाखवते मी, बरोबर आलेला आहे. तर आता ही आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. आता उलटं केल्यानंतर आपल्याला माप घालायचं आहे. तर बघा स्लीव्हला जे भाग घेतात तुम्ही, जर तुमचं गुंडीचं भाग घेत असाल तर दुसऱ्यासुद्धा ब्लाऊजचं गुंडीचंच भाग घ्यायचं. काही काही जणांचे उजवा भाग हा मोठा किंवा डावा भाग छोटा असा प्रश्न असतो, त्यामुळे जेव्हा तुम्ही गुंडीचंच घेतात तर त्यावेळेसुद्धा दुसऱ्या ब्लाऊजचं गुंडीचंच घ्यायचं. बघा गुंडीचंच माप मी घातलेलं आहे. आता स्लीव्जला स्लीव्जच्या बरोबर मी एक टिक मारून घेतलेला आहे आणि जे मोंढा असतो मोंढ्याला सुद्धा असं बोटने ओढायचं, दोन्ही मोंढ्याला बोटने ओढायचं आणि ओढून जिथं सिलाई आलेली आहे तिथंच आपल्याला एक टिक मारून घ्यायचं आहे. आता खालचा जे कमरेचा भाग आहे कमरेला सुद्धा ह्याच पद्धतीने बघा गुंडीला जोडून घेतलेला आहे मी आणि ह्या साईडने सुद्धा 1.5 इंचावरती माझं माया आलेला आहे. मी कट करताना 2 इंच सोडलं होतं, अर्धा इंच माझं त्या साईडला सिलाईमध्ये गेलेलं आहे आणि आता ही 1.5 इंचावरती आलेलं आहे. आता ही जी तिन्ही मी टिक केलेले आहे तिला एका सरळ रेषेत जोडून घ्यायचं आहे आणि हिच्यावरूनच सिलाई मारायची. जेव्हा पण तुम्ही ब्लाऊज शिवता तेव्हा जी आपली सिलाई असती एका सरळ रेषेत येते, कुठेच कमी जास्त होत नाही, एकदम बरोबर ती बसते. तर आता आपण सिलाई मारून घेऊयात.
ही एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतो. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने माप घालायचं आहे आणि जे एकच सिलाई मी तुम्हाला इथं मारून दाखवत आहे, तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 सिलाई ह्याच्यावरती मारायची आहे. पण ह्यावर नसून तिच्या बाजूला पाव पाव इंचाचं गॅप सोडायचं आणि सिलाई मारून घ्यायची. तर बघा आता दुसऱ्या स्लीव्जला सुद्धा मी काजाचा भाग जिथं आहे तिथेच बघा जिथून फिटिंग करायची आहे तिथं मी टिक मारून घेत आहे. मोंड्याला सुद्धा ओढूनच मी घेत आहे जेणेकरून की कमी किंवा जास्त होऊ नये, एकदम बरोबर यावं. आणि जिथं आपलं काजाचं आहे बघा ती काजाचा भागला सुद्धा मी असं तुम्हाला दाखवण्यासाठी केलेलं आहे, तिथंच आपल्याला सिलाई येऊ द्यायची आहे. काजाला काज धरायचं आणि ह्या साईडला सुद्धा माया किती येतो ती आपल्याला कळणार आहे. तर इथं 1.5 इंचावरती माझा माया आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता जे तिन्ही मी मार्क घातलेले आहेत त्यांना एका रेषेत आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. बघा इथे कमी जास्त सुद्धा होणार नाही, एकदम बरोबर येणार आहे. आता यावरती आपण सिलाई मारून घेऊयात. बघा ही सिलाई सुद्धा आता मारून झालेली आहे. तर खाली सुद्धा कुठेच कमी जास्त आलेलं नाही आणि जिथं स्लीव्ज आहेत तिथे सुद्धा आपलं कमी किंवा जास्त झालेलं नाही. तर आपण शिवताना सुद्धा माप घालून शिवलेलं आहे, तरी एकदा चेक करायचं किंवा कमी किंवा जास्त होऊ नये, परत आपल्याला कुठेच कमी पडू नये. बघा आता मी कमरेचा भाग चेक करत आहे, कमरेचा भाग सुद्धा एकदम फेस टू फेस आलेला आहे. जे मापाचं ब्लाऊज आहे तिच्या एकदम बरोबर आलेला आहे, तुम्ही बघू शकता कुठेच कमी किंवा जास्त आलेलं नाही. सिलाईसुद्धा एकदम बरोबर अशी बसलेली आहे. तर ही ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे आपलं. तर चला आता मग हिचं आणि एकदा स्लीव्जचे आणि जी मोंडा आहे मोंड्याचे सुद्धा आपण चेक करून घेऊयात की कमी किंवा जास्त होऊ नये. तर बघा हे सुद्धा बरोबर आलेली आहे. असंच चेक करून जर दिलात तुम्ही तर तुमच्या क्लायंटला कुठेच कमी किंवा जास्त होणार नाही, परत ते फिटिंग करण्यासाठी किंवा मग लूज करण्यासाठी तुमच्याकडे येणार नाहीत. बघा आता ही सगळे चेक झालेलं आहे. आता मी हिच्या साईडला सुद्धा 2-3 सिलाई मारून घेतलेले आहेत. आता हिला मी तुम्हाला सव्वाशे करून दाखवते. बघा कुठेच कमी किंवा जास्त आलेलं नाही, कुठे झोळसुद्धा आलेलं नाही. एवढा गुळगुळीत कपडा असून सुद्धा कुठेच छोटीशी सुद्धा अशी गुडी पडलेली नाही, एकदम व्यवस्थित असा ब्लाऊज आलेला आहे. फिनिशिंगमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता कुठेच तुम्हाला गुडी दिसणार नाही आणि कुठेच कमी किंवा जास्त सुद्धा दिसणार नाही. तुम्हाला मी हिची कटोरीचा शेपसुद्धा दाखवणार आहे, ते सुद्धा शेप किती छान बसलेला आहे. हिच्या आधी तर मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तरीसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये ही कटोरी किती छान बसलेली आहे आणि गळासुद्धा एकदम व्यवस्थित बसलेला आहे. तर आधी हिला जर तुम्ही ह्या पद्धतीने जर फिटिंग करून दिला तर तुमचे जे गिराईक आहेत ते तुमच्याकडून खूप खुश होणार आहेत आणि परत परत तुमच्याकडे ते येणार आहेत दुसरे ब्लाऊज घेऊन. तर बघू शकता हिचा फायनल लुक किती छान आलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.